Live Maharashtra, हाक तुमची, साथ आमची. बुलढाणा येथील धाड येथे राजमाता जिजाऊ आणि स्वामी विवेकानंद यांच्या संयुक्त जयंतीनिमित्त Jijau school and junior college Mhasla Khurd यांच्यातर्फे शोभायात्रेचे आयोजन केले होते. पाहूया एक विशेष भाग आपले प्रतिनिधी प्रकाश पालकर, बुलढाणा तालुका.
बुलढाणा तालुका प्रतिनिधी, महाराष्ट्र लाईव्ह चॅनल. आज धाड येथे जिजाऊ जन्मोत्सव आणि स्वामी विवेकानंद जयंतीनिमित्त जिजाऊ इंग्लिश मीडियम थ्रू या ठिक धाड या ठिकाणी शोभायात्रेचं आयोजन करण्यात आलं. जिजाऊ शाळेचे या ठिकाणी नियोजन व्यवस्थापन माझ्यासोबत आहे राजपूत सर, यांचं याविषयी काय मत आहे आपण ते या ठिकाणी थोडक्यात घेणार आहोत. तर सर, माझा प्रश्न असा आहे की आज आपला जो जिल्हा आहे बुलढाणा जिल्हा, तो जिजाऊ मातेचं माहेरघर म्हणून या ठिकाणी मानला जातो. तर जिजाऊंच्या लेकीसाठी तुम्ही या ठिकाणी शाळेच्या माध्यमातून काय मेसेज देऊ शकता?
राजर्षी शाहू चॅरिटेबल ट्रस्ट सिंदरखेड द्वारा संचालित जिजाऊ ज्ञान मंदिर म्हसला खुर्द, तालुका जिल्हा बुलढाणा या आमच्या शाळेत दरवर्षीप्रमाणे राष्ट्रमाता राजमाता मा जिजाऊ मासाहेब यांची जयंती दरवर्षी आम्ही साजरी करतो. आमच्या शाळेतले सर्व शिक्षक, शिक्षिका आणि आमचं संचालक मंडळ यावेळेस हजर राहतं. आमच्या शाळेचे अध्यक्ष माननीय श्री संदीपदादा शेळके यांनी आम्हाला जिजाऊ जयंतीनिमित्त प्रेरणा दिली. त्या कारणामुळे हा धाडवासियांच्या मदतीने एवढा मोठा कार्यक्रम आपण घेत आहोत. धाड पोलीस स्टेशनचे ठाणेदार ताथेड साहेब, त्यांचे कर्मचारी वृंद, ग्रामपंचायत सरपंच आणि मेंबर, त्याचप्रमाणे गावातील प्रतिष्ठित लोक निलेश गुजर सारखे तरुण या कार्यक्रमाला हजर राहतात आणि प्रेरणा देतात. त्या कार्य त्यामुळे आजचा हा कार्यक्रम जिजाऊ उत्सव हा मोठ्या उत्साहात आपण या धाडनगरीमध्ये साजरा करतो आणि त्यामुळेच राजमाता राष्ट्रमाता जिजाऊ यांचा जिल्हा असल्या कारणामुळे आमच्या मुलींना प्रेरणा मिळावी म्हणून हा कार्यक्रम आम्ही दरवर्षी साजरा करत असतो.
स्वामी विवेकानंदाची सुद्धा जयंती सर, स्वामी विवेकानंदाच्या कार्याविषयी तुम्ही समाजाला काय मेसेज देऊ शकता?
माननीय संदीपदादा शेळके यांच्या प्रेरणेतून आणि तरुणांना थोडीशी वाव मिळावा यासाठी विवेकानंदांचा आदर्श नेहमी समोर ठेवला जातो आणि त्या आदर्शाचा पाहता धाड परिसर हा मध्यवर्ती ठिकाण येतो आणि या ठिकाणामध्ये तरुणांची वर्दळ नेहमी असते. त्यांनी विवेकानंदांकडून ऊर्जा घेऊन आणि आपण व्यावसायिक व्हावं किंवा या ठिकाणी आदर्श निर्माण करावा, नोकरीच्या मागं न पळता आपण व्यवसाय चांगला करू शकतो आणि आपल्यामध्ये ऊर्जा निर्माण करून आणि आपण कुठलाही व्यवसाय चांगल्या पद्धतीने करू शकतो.
या ठिकाणी राजमाता जिजाऊंचा सुद्धा जन्मोत्सव आपण साजरा करण्यामागे उद्देश हाच आहे. आज आपण पाहिलं तर बलात्काराचं प्रकरण खूप या ठिकाणी आपल्याला टीव्हीवर नेहमी झळकताना दिसतात, परंतु शिवाजी महाराजांचा कार्यकाळ जर पाहिला आपण तर बलात्कारांचे हात छाटण्यासाठी शिवाजी महाराजांनी जिजाऊंच्या प्रेरणेतून हा न्याय दिलेला आपल्याला माहित आहे. तसाच प्रकारचं वातावरण निर्माण व्हावं, या महिलांसाठी, मुलींसाठी, आपल्या जिजाऊंच्या लेकींसाठी सुरक्षित वातावरण या ठिकाणी राहावं, हाच आमचा अध्यक्षांचाही प्रयत्न आहे आणि त्यातून जागृती व्हावी यासाठी आम्ही हे प्रयत्नशील असतो. त्यामुळं ही शोभायात्रा आणि हा बुलढाणा जिल्हा हा जिजाऊंचा जिल्हा आहे आणि या जिल्ह्यामधून या वेगळ्या स्वरूपाचं वातावरण निर्माण व्हावं आणि याची जगभर ओळख व्हावी या निमित्तानं हा सगळा सोहळा आम्ही या ठिकाणी व्यवस्थापन करत असतो आणि दरवर्षी हे असंच सुरू राहील. या निमित्तानं मी एवढंच सांगू इच्छितो की या ठिकाणी जिजाऊंच्या जिल्ह्यामध्ये महिलांना सुरक्षा प्रदान व्हावीच नाही तर त्यांच्यासाठी प्रयत्न करून आम्ही येणाऱ्या काळामध्ये त्यांना स्वयंभू कसं बनवता येईल यासाठी निश्चितच प्रयत्न करू आणि स्वामी विवेकानंदांच्या प्रेरणेतून युवकांनी कसं सक्षम होता येईल अध्यात्मवादाचा विचार घेऊन आणि शिवाजी महाराजांचं शौर्य घेऊन आपण समाजाशी लढा देण्यासाठी कसं समर्थ होऊ एवढाच प्रयत्न आमच्या संस्थेचा आणि माननीय अध्यक्षांचा सुद्धा राहील. या निमित्तानं मी सर्वांना शुभेच्छा देतो आणि या टीव्ही चॅनलला सुद्धा धन्यवाद देतो की त्यांनी आमच्या या कार्यक्रमाची दखल घेऊन या ठिकाणी सगळे उपस्थित राहिले, त्याबद्दल आपला आभार व्यक्त करतो आणि थांबतो. धन्यवाद.
धन्यवाद सर. मॅडम, जिजामाता एक महिला होत्या आणि त्यांनी शिवाजी महाराजांना एक चांगल्या प्रकारचं ज्ञान देऊन या ठिकाणी समाजामध्ये स्वराज्याच्या निर्मितीसाठी जे योगदान दिलेलं आहे त्याबद्दल तुम्ही एक महिला म्हणून काय कार्य इच्छिता?
राजर्षी शाहू चॅरिटेबल ट्रस्ट सुंदरखेड द्वारा संचालित जिजाऊ ज्ञान मंदिर school and junior college Mhasla Khurd आपले सर्वप्रथम सहर्ष स्वागत करीत आहे. आमच्या आमच्या सहकार्यासाठी आमचे माननीय कोऑर्डिनेटर राजपूत सर तसेच सुसर सर तसेच आमच्या शाळेचे संस्थापक अध्यक्ष संदीपदादा शेळके सर यांचं मार्गदर्शन आम्हाला नेहमीच महत्वाचं असतं. तसेच जिजाऊ जिजाऊ यांनी शिवाजी महाराजांना घडवलं, तसेच आमच्या शाळेमध्ये सर्व ज्या मुली आहेत त्यांना आम्ही जिजाऊप्रमाणे मार्गदर्शन देण्याचा नेहमी प्रयत्न करत असतो. तसेच जिजाऊंनी शिवाजी महाराजांना घडवण्याचा प्रयत्न केला, तसेच आम्ही आमच्या शाळेतील सर्व विद्यार्थ्यांना शिवाजी महाराज आणि जिजाऊची प्रेरणा नेहमीच देत असतो. धन्यवाद सर.
आज जिजाऊ जन्मोत्सव तसेच स्वामी विवेकानंद जयंती आणि या निमित्तानं आपल्यासोबत धाड पोलीस स्टेशनचे ठाणेदार राठोड साहेब सुद्धा उपस्थित आहे. समाजामध्ये वाढता अन्याय आणि वाढता भ्रष्टाचार यावर आळा आणण्यासाठी तुम्ही स्वामी विवेकानंदचे विचार आणि छत्रपती शिवाजी महाराजांचे विचार, जिजाऊ महासाहेबांचे विचार यामध्ये समाजामध्ये तुम्ही काय मेसेज देऊ इच्छिता?
आज तर राजर्षी शाहू शाळेतर्फे आज आज राजर्षी शाहू शाळेतर्फे एक फार मोठ्या प्रमाणात एक रॅली काढण्यात आली, त्यामध्ये सर्व लहान मुलं असून अत्यंत सुंदर शोभायात्रा आहे. आपण सर्व त्यांना शुभेच्छा देऊ व गावातील धाड शहरवासियांच्या वतीनं सुद्धा मी त्यांना शुभेच्छा देतो.
निलेश.
निलेश भाऊ.
Live Maharashtra, हाक तुमची, साथ आमची.